मी मुख्यमंत्र्यांचे जाहीर आभार मानते की अनेक ज्या अयोग्य गोष्टी या राज्यात झाल्या आहेत त्याच्यावर ते ॲक्शन घेत आहेत, त्यांचं मी मनापासून आभार मानते. कारण का पण हे जर क्लीनअप करत असाल तर पूर्णच करा. जर महाराष्ट्र त्यांना सुधारायचा असेल तर प्रत्येक गोष्टीत मग त्यांनी एकदाच काढा ना ती झाडू आणि वन साईज फिट्स ऑल करा. हे पीस मिल कशाला? मग सगळेच यंत्रणा सगळ्याच डिपार्टमेंट्सला तो लागू करावा अशी माझी त्यांना एक मराठी महाराष्ट्रात राहणारी मुलगी म्हणून, महिला म्हणून त्यांना माझी विनंती आहे. फक्त लोकप्रतिनिधी विरोधक म्हणून नाही, कारण का माझं माझ्या राज्यावर माझ्या देशावर प्रचंड प्रेम आहे. त्याच्यामुळे खूप विनम्रपणे मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करते, त्यांचं अभिनंदन करते की हे प्रकल्प जे अयोग्य पद्धतीने दिले होते ते त्यांनी कॅन्सल केले, ह्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदनही करते. ह्याच्यात सातत्य ठेवून त्यांनी सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये करावं अशी मी त्यांना विनंती करते.